नमस्कार. आज तेरा ऑगस्ट, वार मंगळवार, श्रावण शुक्ल तेरा शके एकोणीसशे एक्केचाळीस. आज आंतरिश आंतरराष्ट्रीय डावखुरे दिन आहे. आजचे दिनविशेष असे आहेत. दि दिनविशेष क्रमांक एक, सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री वैजयंतीमाला बाली यांचा आज जन्मदिन. तसेच भारताचा नववा ग्रँडमास्टर संदीपन चंदा यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक दोन, प्रसिद्ध लेखक व दिग्दर्शक विनायक चिंतामण तथा विश्राम बेडेकर यांचा आज जन्मदिन. तसेच बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचाही आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक तीन, प्रसिद्ध लेखक, कवी, शिक्षक तज्ज्ञ, संपादक, पत्रकार, राजकीय नेते, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, पठा पटकथा लेखक आणि तथा वक्ते, साहित्य सम्राट आच आचार्य अत्रे तथा केशवकुमार अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रल्हाद केशव अत्रे यांचा आज जन्मदिन. दिनविशेष क्रमांक चार, अष्टपैलू आणि प्रति प्रतिभासंपन्न साहित्यिक पुरुषोत्तम भास्कर तथा पु बा भावे यांचा आज स्मृतिदिन. तसेच ब्रिटिशांनी न जुमानता जर्मनीत भरलेल्या परिषदेत तिरंगा फडकवणाऱ्या मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचाही आज स्मृतिदिन. धन्यवाद.